मित्रांनो, नवरात्री हा आपल्या जीवनातील एक अत्यंत पवित्र आणि मंगल सोहळा आहे. या नवरात्रोत्सवात आपण माता राणीची सच्च्या मनाने आराधना करून त्यांना प्रसन्न करतो. भक्तगण माता राणीच्या 9 रूपाची उपासना करतात. नवरात्र हा सण अत्यंत पावन मानला जातो. या दिवसामध्ये देवीच्या सुंदर रूपांची विशेष पूजा केली जाते. जर तुम्ही नवरात्रात उपवास करत असाल तर तुम्हाला या 9 नियमांची माहिती असणे आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया नवरात्रात कोणते नियम पाळावेत. तर पहिला आहे, सर्वप्रथम पूजा पाठ आणि मंत्रोच्चार करताना चुकी होऊ नये याची काळजी घ्यावी. दुसरं, पूजास्थळ व घर स्वच्छ ठेवावे, कुठेही घाण राहू देऊ नये. नंबर 3, व्रत करणाऱ्या व्यक्तीने अस्वच्छ किंवा न अंघोळ केलेले कपडे परिधान करू नयेत. नंबर 4, नवरात्रात व्रताच्या काळात दिवसा झोपू नये. नंबर 5, मांसाहार, मद्यपान, व्यसन तसेच सहवास या गोष्टींपासून दूर राहावे. व्रत करीत असताना घरातील इतर सदस्यांनीही अशा गोष्टी करू नयेत. नंबर 6, उपवासात निराहार राहिलात तरी चालेल, पण जर फलाहार करत असाल तर त्याचे नियम पाळावेत. वारंवार खाऊ नये, फक्त 2 वेळेसच फलाहार घ्यावा. नंबर 7, उपवासाच्या काळात अन्नधान्य व साधा मीठ खाणे टाळावे. त्याऐवजी सामकाचे तांदूळ, सिंगाड्याचे पीठ, साबुदाणा, सैंधव मीठ, भोपळा, बटाटा, दूध आणि फळे याचा आहारात समावेश करावा. नंबर 8, जर तुम्ही दुर्गा चालिसा मंत्र, सप्तशती किंवा चंडीपाठ करत असाल तर त्याचे नियम काटेकोर पाळावेत. वाचन करताना मध्येच दुसऱ्याशी बोलू नये. नंबर 9, नवरात्राच्या दिवसात दाढी, नख किंवा केस कापणे टाळावे. या सर्व नियमाचे पालन केल्यास नवरात्र व्रत अधिक फलदायी ठरते आणि माता राणीचे आशीर्वाद मिळतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. यासोबतच देवा पायी घालते नमस्कार. धन्यवाद.